संपूर्ण मराठवाड्यामध्ये जालना जिल्हा आणि परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये महिनाभर सतत पाऊस आहे. काल अतिवृष्टी झालेली आहे, मुसळधार पाऊस झालेला आहे. गोदावरी, दुधना, पूर्णा, कसुरा या सर्व नद्यांना महापूर आले आहेत. शेतकऱ्यांची पिकं पाण्याखाली गेली आहेत. शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या राष्ट्रीयकृत बँकेचे कर्ज घेतले, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कर्ज घेतले आणि सावकाराकडून कर्ज घेतलं, कोणी सोनं गहाण ठेवलं आणि आता शेतकऱ्यांचं संपूर्ण पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. मी महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे आणि जिल्हाधिकाऱ्यांना शेतकऱ्यांना मदत द्या, पिकाची नुकसान भरपाई द्या अशा प्रकारची मागणी पत्राद्वारे आज केली आहे. जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्त यांना सुद्धा पत्र देऊन मागणी केलेली आहे. तातडीनं पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत दिली पाहिजे अशा प्रकारची माझी मागणी आहे.